बातमी आता सोलापुरातून. सोलापुरामध्ये युवा पॅन्थर संघटनेनं आंदोलन केलं. चित्रपटांच्या परिनिरीक्षण महामंडळाच्या बाबत हे आंदोलन होतं, कारण सेन्सॉर बोर्डानं नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर आक्षेप घेतलाय. आंदोलनकर्त्यांनी या आंदोलनामध्ये नामदेव ढसाळांच्या कविता लिहिलेले फलक हातामध्ये घेतले आणि सेन्सॉर बोर्डाच्या भूमिकेविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
चल हल्ला बोल हा चित्रपट दलित पॅन्थर आणि युवा युवा क्रांती दल याच्या पार्श्वभूमीवर बनलेला चळवळीचा सिनेमा आहे आणि त्या चळवळीच्या सिनेमामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या कविता, जे चळवळीमध्ये ज्या कवी कवीला जागतिक स्तराचं मान सन्मान भेटलेला आहे, त्या नामदेव ढसाळाला कोण नामदेव ढसाळ म्हणून इथल्या सेन्सॉर बोर्डच्या कमिटीने सवाल विचारला आहे आणि त्यांना नोटीस दिलेली आहे. या याचा या ठिकाणी मी या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय.